सोळा टक्के बोगस आरक्षण तुम्ही आमचं खाता पन्नास टक्क्याचं वरचं दोन टक्के तुम्हीच खाता परत हे आरक्षण घेऊनसुद्धा पन्नास टक्के ओपनमध्ये तुम्हीच येता पहिल्यांदा आम्हाला फक्त ओपनचंच आरक्षण होतं काढा बरं मागचं लिस्ट सगळ्या हे ओ अलीबाबा अलिबाबाला बोलतो ना छगन भुजबळ ते चाळीस संघ घेऊन त्या अलीबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं पंचवीस तीस वर्षाची ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही सोळा ओपन मधल्या जागा सगळ्या त्या पोरळीत पाळला एक दोन एक इकडचा येवल्याच अलीबाबा चाली चोर तो अलीबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर अलिबाबा दिसतंय का नाही तारखेला नाही ते काय एक शोकांतिका वाटते आणि दुःखही वाटतं की ज्यावेळेस यांच्या लेकरा बाळाला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी विरोध नाही केला परंतु आज आमच्या बाळाला आरक्षण मिळते तर हे विरोध करता येत म्हणजे किती महाराष्ट्र यांना अस्थिर करायचं आहे विनाकारण किती यांचं वाईट विचार आहेत की आम्ही तर चांगले विचार यांच्या पोरा बाळासाठी ठेवले होते लेकराबाळांसाठी ठेवले होते की ओबीसींना आरक्षण मिळतंय तर आमचे लोक समाधानी असायचे ते मिळू द्या गोरगरिबांचे लेकरं मोठे होतात ले, आम्ही लढून मिळवलं यांना कुठं लढाव पण लागलं नाही दिलं पण आमच्याच लोकांनी जे पण आमच्याच मराठ्यांच्याच नेत्यांनी काढलेत परंतु आम्ही मराठा समाजाने नेत्यांनी कधी विरोध पण नाही केला परंतु आज लढून मराठा समाज मिळवतोय तर हे विरोध करतायत खूप मोठं दुर्दैव आहे राज्याचं की नुकसान करण्याची भूमिका जी आहे ती मधून स्पष्ट होताना दिसतात अरे बाबा ओबीसीचं नुकसान कसं होईल ना आमचं नुकसान झालं इतक्या वर्ष आमचं आरक्षण असून सुद्धा तुम्ही खात होते सोळा टक्के बोगस आरक्षण तुम्ही आमचं खाता पन्नास टक्क्याचं वरच दोन टक्के तुम्हीच खाता परत हे आरक्षण घेऊन सुद्धा पन्नास टक्के ओपन मध्ये तुम्हीच येता पहिल्यांदा आम्हाला फक्त ओपनचंच आरक्षण होतं काढा बरं मागच्या लिस्ट सगळ्या हे ओ अलीबाबा अलिबाबाला बोलतो ना छगन भुजबळ ते चाळीस संघ घेऊन त्या अलिबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं पंचवीस तीस वर्षाची ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही सोळा ओपनमधल्या जागा सगळ्या तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट बोलत नाहीत जाऊ द्या ओबीसी तर खाते ओपनमध्ये पन्नास टक्क्यात येऊन बी खाते तरी आमची तुमच्या लेकराविषयी निय चांगलीच आणि तुमची इतकी वाईट नाही आहेत हे बघा तुम्ही तर किती विरोध करायकडे हो आरक्षण तर मराठ्याला मी महाराष्ट्रातल्या देणारच कुणावरही अन्याय होणार नाही याची भूमिका आमचं सरकार घेत आहे असं उपमुख्यमंत्री घेतला को म्हणजे कोणावर अन्याय होणार काय अन्याय व्हायचं राहिला अन्याय व्हायचा काय राहिला आसून दिलं नाही तेव्हा अन्याय गळाच तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय एगळाच त्या परळीत पाळला एक दोन इकडचं येवल्याचा अलीबाबा चाली चोर तो अलीबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर अलीबाबा दिसतंय का नाही पांढरी फकड दाढी चचमान ते कसा राईट दिसतोय शिक्का जस का त्याचा मावस भाऊ होता अलीबाबाचा असे पाळलेत आणि कोणचा मराठा सुखी ठोलाय ते परळीची लाभार्थी गँग त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले सगळे ओबीसी बदनाम केले ती गँग त्या गँगने आता यांना बोलताय ना त्या गँगेचे दोन नेते दोन नेत्याला बोलताय ना म्हणून दुसरी कोण धरून आणलं एक आणि त्याच्या तोंडातून यांची भाषा आणि इकडं जातीवाद पेटून देते बंजारा समाज सुद्धा आता आक्रमक झालेला पाहायला मिळतो आपल्याला मोर्चे सुद्धा निघायला सुरुवात झाली की एस टी प्रबंधामध्ये समावेश करा त्या पाठोपाठ आता बंजारी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे आगे बागा। आगे बागा। हे बघा ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत कुणाच्या लेकराचं वाटोळं आम्ही कधी होऊ देत नाहीत पण तुम्ही आमच्या लेकरांवरती विनाकारण वाटोळ हो आर चॅलेंज करणार अरे तुमचे बी होते तुमचं वरचं दोन टक्के होतं आणि आम्हाला विरोध कोण करतोय लाभार्थी टोळीचं ऐकून परळीची लाभार्थी टोळी त्याचं ऐकून त्याचा तर एक डोळा म्याच्या बाहेर यायला लागला आता असं त्याच्या जवळचे त्याच्याच जातीतले कार्यकर्ते सांगत आहेत म्हणजे हे बेकार फेड असते गरीबाचा वाटोळा वा करायला लागल्यावर आम्हाला विरोध कोण करत आहे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे आम धक्का लागत नाही ती धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तर ते पळलीच्या लाभार्थी टोळीनं त्यांना हाताखाली धरले वंजऱ्याच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही आमच्या विरोधात ते आणि हे गोरगरीब धनगराला गोरगरीब वेला कळायला लागले ज्यांचं काहीच धक्का लागत नाही ला ते मराठ्यांच्या विरोधात लढतात याचा अर्थ यांना ह्या परळीच्या लाभार्थी टोळीला धनगराचा वापर करून मराठी संघ भांडणं करायचं गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणजे धनगर आणि ते आमच्या विरोधात मोर्चा काढणार ते विरोधात आमच्या भाषेचा प्रयोग करणार मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून ती अजित पवारांची टोळी त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याच्या भांड्या लावायला लागले आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे ती प्रत्येक जातीचा वापर करते आत्तापर्यंत मराठ्याचं केला आता धनगराचा करायला लागली ती अशी त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते मोदी साहेब सुद्धा इतक्या मतात निवडून नाही आले इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी मोदी साहेब नाही आले वापर झाला फेकून दिले आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली ला मग त्या लाभार्थी टोळीला काय करायचं तर ते एक सापडून आणलं कुंकडून काय नू ते हिंद इकडून तिकडं बुंगर बुंगरी ते आणि त्याच्या माध्यमातून आता धनगर आता काही गरीब धनगरांना बीडच्या माहिती आहे महाराष्ट्रातल्याही माहिती आहे आणि बीडच्या मराठ्यांनाही माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे ही लाभार्थी टोळी अशी फक्त वापर करती आणि त्यांचं काम झालं की ते कोणाला उलटती म्हणजे अशी सत्ताच नव्हती म्हणजे मोगलाची आणखीन ते रजाकारची आणखीन कोणाकोणाचा कोणाचे अबगार का कोणाकोणाची कोणाची होती इंग्रजाची होती अशी जुलमी सत्ताच नव्हती अशी जुलमी आहे ती यांचा वापर एखादं काम झालं की यांनी फेकलेच बऱ्याच जाती फेकल्या त्यांनी बंजारा समाजाचं असंच केलेलं आहे याच्या आधी त्यांनी याच्या आधी माळी समाजाचं पण तसंच केलेलं आहे यांचं सवय यांना काय महत्वाकांक्षा वाढली यांना महत्वाकांक्षा वाढली लिडरशिपची छगन भुजबळचा काही दिवस वापर केला लिडरशिप हातात घेतली यांना महत्त्वाकांक्षा वाढल्या त्याच्यामुळे भाषा कसल्या वा वापरायला लागल्यात पण यांच्या भाषा आता आम्ही आता नीट आहे तिथून पुढं मराठी लक्ष्मी नाकेच एक संविधान समोर आलेलं आहे त्यामुळे ते म्हणतात की अकरा विवाह लावा आणि तुमच्या मुलीची लग्न आमच्या मुलासोबत लावा म्हणजे यामुळे वाद उभा राहण्याची शक्यता समोर दिसत आहे आता कळालं का तुम्हाला मी दोन वर्ष का बोलत नव्हतो कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं हे आम्हाला चांगलं माहीत होतं त्यांच्यात वैचारिक लढाई करणारे कोण जाती जातीत वाद न होऊ द्यायचं मग कोण मग ते पडळकर असतील ते जाणकर असतील ते तायवडे असतील यांच्यात तो शेंडगे असतील ते असे लोक होते की जे विचाराची लढाई खेळायची चे, वैचारिक लढाई परंतु ही ज्यावेळेस अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न करतात त्याचा अर्थ असा होतो की याला स्वप्न पूर्ण करायचं आहे त्या परळीच्या लाभार्थी टोळीचं आणि गोत्यात आणायचे मराठे धनगर आणि गोरगरी ओबीशी त्याला त्याच्यासाठी ते आम्ही कधी बोलतच नव्हतो आम्हाला माहित होते गडूळ विचार हे गडूळ पाण्यातलं त्याला स्वच्छ पाणी लागतं अस्सल पाणी लागतं की ते वैचारिकच लढाई खेळतं तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही तुमची लेखबाळ आमची लेखबाळ समजली आम्ही कधी धनगराला बोललो कोणच्या ओबीसी लेखबळ तुला कोणी अधिकार दिला रे लेखी बोलायचं आता पाहिली भरली त्याच्या आता धनगरांनाही कळालं असं की ही पैदास आपल्यात आली आणि गरीब धनगराचं मराठ्याचं जुटून दिलं परळीच्या त्या टोळीचं ऐकून आणि ती टोळी कोणाचीच नाही कित्येक तर लोक लोकसुद्धा त्यांनी मारून टाकलेत त्या त्या पिठीला मारून टाकल्यात धनगराचं बोरग तळ्यात एकुलत एक ह्याच लाभार्थी टोळीनं कित्येक तरी धनगरं मारलेली त्यांनी हात पाय मुडूस तर आणि याच्या माध्यमातून फक्त त्यांना डाव साधायचा आहे त्यांना मोजित मी हँगिनी नाही त्याला आता इथून पुढच्या काळात ना जसाल तसंच होणार आहे आता ते शांत बसलो जरा आम्ही नको स्थिर राहिलं पाहिजे पण तुम्ही जर आय बहिणीपर्यंत जाणार असलात आणि असले गडूळ पाण्यापासून झालेली असल्या गढूळ विचाराचे लोक आम्ही थोकतो असल्यावरती आणि दोन दुम पुढ्याचा दुमताच निघणारे आता